नमस्कार स्वागत आहे तुमचं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे विरोधी कथा आजच्या व्हिडिओमध्ये आपण देतो तो देव या कथेचं श्रवण करणार आहोत चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया देतो तो देव गागोदे नावाचे एक लहानसे गाव होते गावात मोजकी घरे होती त्यातील एक घर विनूचे होते घरामागील परसामध्ये आंब्याची फणसाची झाडे होती उन्हाळ्यात त्या झाडांना फळे लागली हळूहळू झाडे फळांनी भरून गेली झाडावरील आंबे फणस पाहून ते खाण्यासाठी विनोने एकदा हाईजवळ हट्ट धरला विनूची आई म्हणाली अरे किती घाई करतोस फळे मोठी होऊ देत पिकू देत मग काढीन तुला खायला देईन एके दिवशी आईने पिकलेला एक फणस काढून घेतला तो कापला त्यातील गळे काढले वेगवेगळ्या द्रोणांमध्ये भरून ठेवले विनू पाहताच होता रसाळ गऱ्यांचा पहिला द्रोण आपल्यालाच मिळणार याची त्याला खात्री होती आईने त्यातील एक द्रोण विनूच्या हातात देऊन शेदारचंदच्याकडे पोचवण्यास सांगितले आईने सांगितल्याप्रमाणे विनूने हातातील द्रोण शेजारच्यांकडे पोचवला व तो घरी आला आत्ता आपल्याला रसागरे नक्कीच खायला मिळणार असे विनूला वाटले आईने पुन्हा एक द्रोण विनूच्या हातात ठेवून तो गावकऱ्यांकडे नेऊ देण्यास सांगितले असे करत करत द्रोण घरोघर गर पोचवून झाले तरी आपल्याला गरे देण्याची गोष्टच काढत नाही याची विनूला नवल वाटले वाईटही वाटले आईच्या हे लक्षात आले ती हसली तिने विणूला जवळ बोलावले आणि अतिशय प्रेमाने गरांचा द्रोण त्याच्या हाती दिला तरी विनूची नाजर नाराजी गेली नाही आपल्याच घरचे फळ मी आपल्याला मात्र सगळ्यात शेवटी याबद्दलचा त्याचा तरुस्वा तो कायम होता आईने असे का करावे ते विनूला समजेना न राहून त्याने आईला विचारले गावाला अगोदर आणि मुलाला शेवटी असं का आई पुन्हा हसली आणि म्हणाली अरे आपल्याजवळ जे असतं ना ते अगोदर इतरांना द्यावं आणि मग आपण घ्यावं इतरांना विसरून आपण एकट्यानेच घेणं हे बरोबर नाही लक्षात ठेव देतो तो देव आणि राखतो तो राक्षस म्हणजे काय देणे हा देवाचा उत्तम गुण आहे आणि फक्त स्वतःसाठीच राखून ठेवणे हा राक्षसांचा दुर्गुण आहे आता तूच ठरव तुला देववाहीचं आहे की राक्षस विनूची समजूत पटली त्याने आनंदाने घरी खायला सुरुवात केली हा विनो म्हणजेच महात्मा गांधींचे आड आवडते शिष्य विनोबाजी भावे होत धन्यवाद हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलवरती जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून आमची ही छोटीशी मदत होऊ शकेल व्हिडिओ पाहितल्याबद्दल परत एकदा तुमचे मनपूर्वक आभार धन्यवाद